तंत्रज्ञान आणि भावना यांचा संगम साधणाऱ्या या अविश्वसनीय भावनिक क्षणाचे साक्षीदार व्हा. एका नातवाने आपल्या आजोबांच्या 90व्या वाढदिवसाला एक कालातीत, चालती बोलती आदरांजली देण्यासाठी अत्याधुनिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. ही गोष्ट AI for Goodचे हृदयस्पर्शी उदाहरण आहे, जे सिद्ध करते की नवीन तंत्रज्ञान कौटुंबिक बंधने मजबूत करण्यासाठी आणि व्यक्तिगत इतिहासाचा आदर करण्यासाठी वापरले जाऊ शकते. नातू लुईस फर्नांडिस याने आपल्या आजोबा जुआन मॅन्युअलचे 1940च्या दशकातील बालपणापासून 1965 मधील लग्नापर्यंतचे शेकडो जुने स्थिर फोटो मोठ्या कष्टाने गोळा केले. एक शक्तिशाली Generative AI app वापरून त्याने या कृष्णधवल आणि सिपिया रंगाच्या प्रतिमांना लहान ॲनिमेटेड व्हिडिओ क्लिप्समध्ये रूपांतरित केले. फोटोंमधील साध्या सूक्ष्म हालचाली, एक क्षीण मान हलवणे, चेहऱ्यावरील हावभावात बदल, एक इशारा हे दीर्घकाळ विसरलेल्या आठवणीत अविश्वसनीय प्राण फुंकतात. आजोबांचा प्रतिक्रिया, ज्यांनी या अनुभवाला विज्ञान कथा म्हटले, तो क्षण संपूर्ण कुटुंबाला अश्रू आणणारा आणि पाहण्यासारखा आहे. स्पेनमधील अंदालुसियातील एक कथावर कुंभारलेली ही व्हायरल कहाणी जगभरात तर वाटतेच, विशेष करून कौटुंबिक आदर आणि ज्येष्ठांच्या इतिहासाला महत्त्व देणाऱ्या संस्कृतींमध्ये खूप प्रभावी ठरली आहे. एका क्रिएटरने तिच्या आजीला तिच्या दिवंगत पतीसोबत एका व्हिडिओ आदरांजलीत भेटवून देण्यासाठी AIचा कसा वापर केला, यासारख्या भारतातील समान व्हायरल कथांची या कार्याची तुलना कशी होते हे आम्ही पाहतो. हा व्हिडिओ एक गंभीर प्रश्न उपस्थित करतो. डीप फेक आणि डिजिटल डॉपलगँगर यांच्या वाढत्या नैतिक चिंतांवर मात करत आपण जीवनाचा उत्सव साजरा कसा करू शकू? हा व्हिडिओ केवळ वकील, शेतकरी, पती आणि कुटुंब प्रमुखा म्हणून जुआन मॅन्युएलच्या 90 वर्षांच्या प्रवासाचा उत्सव साजरा करत नाही, तर AI ची फोटो पुनर्स्थापित करण्याची आणि अत्यंत व्यक्तिगत अविस्मरणीय अनुभव निर्माण करण्याची अद्भुत क्षमता सुद्धा दाखवते. आठवणी जतन करण्याच्या दृष्टिकोनातून Generative AIच्या प्रक्रियेबद्दल, भावनिक परिणामाबद्दल आणि भविष्याबद्दल जाणून घ्या.